नाशिक शहराच्या आडगाव पोलीस ठाणे हद्दीतील विंचूर गवळी सय्यद पिंपरी रोडवर पत्नीने भावाच्या मदतीने धारदार शस्त्राने आपल्या पतीचीच हत्या केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीवरून असे की इसम नामे भावसार पवार याचे दोन लग्न झाले होते. पहिल्या पत्नीकडे भावसार जास्त राहायचा याचा राग दुसऱ्या पत्नीच्या मनात होता. तसेच तिला मुळबाळ होत नसल्याने दोघांमध्ये नेहमी वाद होत असत. याच रागातून तिने आपला पती भावसार पवार याचा काढाय काटा काढायचे ठरविले. दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पत्नीने तिचा भाऊ व इतर दोन जणांच्या मदतीने पतीवर चाकूने वार केले. या हल्ल्यामध्ये भावसार पवार हा ठार झाला. या घट घटना घडल्यानंतर तेथील काही नागरिकांनी जखमी तातडीने उपचारार्थ जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्यास तपासून मृत्यू घोषित केले. हा प्रकार काल रात्रीच्या सुमारास घडला आहे. आडगाव पोलिसांनी या प्रकरणी पाच जणांवर गुन्हा दाखल केला आहे. आडगाव पोलिसांनी हत्या करणाऱ्या पत्नीला ताब्यात घेतले असून इतर संशयितचा शोध जलद गतीने पोलिसांकडून सुरू आहे. दरम्यान या धक्कादायक घटनेने नाशिक शहर हादरले आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, नाशिक.